चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
राणेंचा विजय निश्चित असून फक्त औपचारिकता बाकी आहे असा विश्वास नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात.
बघा काय आहे, हे सगळे वरिष्ठ पातळीवर होणारे निर्णय आहे. मी एक फार सामान्य कार्यकर्ता आहे, म्हणून जे वरिष्ठ पातळीवर जे निर्णय होतील त्या दर्जाच्या आणि त्या स्तरातल्या लोकांशी आपण तो प्रश्न विचारला पाहिजे.
सर, अभिजित मानसे काल आले होते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. ते मनसे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सेपरेट लढत आहे, जरी इकडे आपली महायुतीत असली तरी.
बघा, प्रत्येक उमेदवाराला ज्याला ज्याला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्याला आपला प्रचार करण्याचा अधिकार आहे. शेवटी महायुती म्हणून वरिष्ठ पातळीवर जो निर्णय घेतला गेला आहे त्याप्रमाणे आम्ही निरंजन डावखरेजींसाठी काल नियोजनची बैठक घेतली होती. म्हणून ज्याला पण वाटतं की त्यांना पदवीधर कोकण पदवीधरमध्ये उभं राहायचं आणि निवडून यायचं आहे, त्यांनी येऊन प्रचार करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे.
तरी ते बोलले की महायुतीत जो निर्णय होईल तो फायनल ठरेल म्हणून.
नक्की म्हणून बोलतो ना, शेवटी इच्छा व्यक्त करणं चुकीचं नाही. प्रत्येकाला इच्छा असते निवडणूक लढवायची. फक्त आम्ही जेव्हा एका महायुतीमध्ये आहोत, आमच्याबरोबर मनसेना आहे, आम्ही सगळे एकत्र एक ताकदीने लोकसभेची निवडणूक लढलेलो आहे. तर मला विश्वास आहे हे सगळे आमचे वरिष्ठ मंडळी बसून योग्य तो निर्णय ह्या सीटांबद्दल घेतील.
सर, काल संध्याकाळपासून एक्झिट पोल सुरू झाले आणि त्यामध्ये भाजप म्हणजे इंडिया आघाडी युतीचा जो कौल आहे तो वाढलेला पाहायला मिळतो, तर इंडिया आघाडी कुठेतरी कमी झालेली दिसते कौलमध्ये. आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग रत्नागिरी जागांमध्ये नारायण राणे यांचंच वर्चस्व असेल असं देखील पाहायला मिळतंय. कसं पाहताय?
पण ह्याच्यासाठी तुम्हाला एक्झिट पोलची गरजच नाही ना. राणेंच्या एक्झिट पोल पहिलेच सांगून टाकलेलं आम्ही. ज्या दिवशी मतदान झालं त्याच दिवशी तुम्हाला सांगतोय की सिंधुदुर्ग रत्नागिरीची भाकरी परतलेली आहे. विनायक राऊत नावाची भाकरी पूर्ण पद्धतीने 10 वर्ष करपलेली आहे.
काही त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी केलेलं नाही आणि ह्या मतदारसंघाच्या जनतेने सन्मान्य राणे साहेबांना ह्या मतदारसंघाचा कोकणाचा विकास करण्यासाठी आशीर्वाद दिलेला आहे. फक्त औपचारिक बाकी आहे की 4 तारखेला त्यांचं नाव जाहीर व्हावं. त्या दृष्टिकोनातून आमची तयारी, विजयाची तयारी पूर्ण पद्धतीने सुरू झालेली आहे.
कालच्या भाषणामध्ये नितेश राणे असं म्हणाले की, म्हणजे आपण असं म्हणाला की हा जो जल्लोष असेल तो अगदी संपूर्ण हादरवून टाकणारा असेल. कशा पद्धतीचं हे वक्तव्य होतं?
त्यासाठी तुम्ही 4 जूनची वाट पहा. काही सरप्राईज पॅकेजेस आहेत तुमच्यासाठी. दिवसभर तुमच्या बातम्या चालतील अशा पद्धतीचे व्हिज्युअल तुम्हाला निश्चित पद्धतीने भेटतील. म्हणून मला माझा पेपर अगोदर फोडायचा नाही आहे. परीक्षेला बसा आणि तुम्हाला कळेल, तुम्ही नाराज होणार नाही पत्रकार म्हणून. एवढी काळजी आम्ही आमच्या मिरवणुकीमध्ये निश्चित पद्धतीने घेऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.